राम राम मंडळी, स्वागत आहे GOPI KI TOPI मध्ये तुमचं. तर नेहमी आपलं फॉर्म्युला असते की राम राम मंडळी, घेतो मग चार ओळी. तर आज तुम्हाला पाळा म्हणून दाखवतो, पाळा. <laughs> पाळा, बेचा पाळा असते की नाही, तसा एक बायकोचा पाळा रात्री 3 वाजता तयार केला. झोपच लागत नव्हती, मग गेला केला, झालाच तयार. तर म्हणून दाखवतो तुम्हाला, पाहिजे आता काय. बायको एक बायको, एक नंबरची सायको, बायको दोन्ही लोणी, तिच्यापासून सुखी नाही कोणी. बायको तिरी धोका, बायको त्रिक धोका, डोक्षाचा आहे खोका. बायको चूक दुःख, नाही कोठे सुख. बायको पंच संच, कटकटीचा परपंच. बायको सकच्या पती, दूधचा करती चाहती. बायको साती साडेसाती, खरी बेअकलाची जाती. बायको आठी आळकाठी, भांडत बसते साळीसाठी. बायको नव नऊवारी, अंगात घातली की येते सवारी. बायको दस नस नस, देवा पुढच्या जन्मात नको करू असं. असं म्हणजे हे बायको असते ते काही मांग धस बुजाळणं लावून नको देऊ बा. नाही तर मग आता ह्या असं जे बोललो त्यात ते काही काही खरं काही काही खोटं आलं आपल्या मनात, सांगितलं मग जनात, अशी गोष्ट आहे आपली. तर ठीक आहे, मग आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलू द्या पुढे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा GOPI KI TOPI. Bye.